नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथं माझ्या किचनमध्ये केली आहे पंजाबची फेवरेट डाळ, जिचं नाव आहे दालमखनी. ही दालमखनी डाळ करायला एकदम सोपी आहे आणि मी एकदम सोप्या रेसिपीनं केलेली आहे आणि ही डाळ खायला एकदम छान लागते. जेव्हा भाजी घरात नसते, जेव्हा कोणती भाजी करू हे टेन्शन राहते, तेव्हा ही डाळ नक्की करा. हे काळं उडीद मी घेतलेलं आहे आणि त्याच्यात 2 चमचे राजमा घालून हे 2-3 पाण्यानं मी स्वच्छ धुतले आहे आणि रात्री ह्याला मी भिजत घातले होते. आता सकाळी बघा हे असे छान असे फुलून आलेले आहेत. आता हे भिजवलेले आपले काळे मूग मी इथं कुकरमध्ये लावते. आता कुकरमध्ये लावायच्या अगोदर मी इथं 3 लवंग घालते, 2 तेजपत्ता घालते आणि थोडेसे म्हणजे गरम मसाले मी इथं घालणार आहे आणि थोडे शहाजिरे घातले आणि दालचिनी बघा तुम्ही इथं 4-5 अगदी छोटे छोटे काड्या मी घातलेली आहे आणि थोडंसं हळद घालून हे आता कुकरला टोपण लावणार आहे आणि ह्याला छान व्यवस्थित मऊ असं शिजवायचं आहे. आता बघा मी हे सगळं घातल्यानंतर ह्याला मी फिरवली आहे आणि कुकरला टोपण लावून चांगले शिट्ट्या घेतलेली आहे. आता ह्या डाळसाठी लागणाऱ्या साहित्य, आता ह्यासाठी मी बटर आणि 2 कांदे बारीक कट करून घेतली आहे, लाल मिरची, मीठ, काळं तिखट, कोथिंबीर आणि 2 टमाटे जे की मी प्युरी करून घेतलेलं आहे आणि अर्ध वाटी हे फ्रेश साय घेतलेली आहे जे की आजच काढलेल्या दुधावरची आहे. आता इथं बघा मी हे डाळ कुकरमधली एकदम व्यवस्थित शिजलेली आहे आणि मी पळीनं थोडं घोटून पण ह्याला घेतलेली आहे. आता अशा प्रकारे ही डाळ तुम्ही शिजवून घ्या. आता फोडणी टाकण्यासाठी मी इथं कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी हे बटर अर्ध क्यूब एवढं हे घालणार आहे. आता हे बटर पगळल्यावर त्याच्यामध्ये मी जिरे घालत आहे. आता जिरे घालून तुम्ही याला थोडंसं फिरवा आणि हे फिरवणं झाल्यावर जिरे थोडेसे लाल झाल्यावर मी कांदा घातले आहे. आता हे कांदा पण मी परतून घेणार आहे. इथं बघा आता हे सगळं भाजी होईपर्यंत आपल्याला गॅस हे बारीकच ठेवायचा आहे. आता कांदा थोडासा पगळल्यावर मी हे पोट फोडून 2 हिरवे मिरच्या ह्या कांद्यामध्ये घालत आहे. आता हे सगळं मी फिरून घेत आहे. आता फिरून घेतल्यानंतर कांद्याने कलर हे बदललेला आहे. आता कलर बदलल्यानंतर मी हे टमाट्याची प्युरी घालून परत मी फिरवणार आहे. इथं बघा आता सावकाशपणे आपल्याला परत हे फिरून घ्यायचं आहे. आता असंच हे आपल्याला 5 मिनिटापर्यंत दमून घ्यायचं आहे. आता इथं बघा कांदा आणि टमाटा हे पगळलेलं आहे आणि कढईमध्ये सगळीकडे बटर हे सुटलेलं आहे. आता अशा अवस्थेमध्ये मी इथं उगा अर्धा चमचा एवढं अद्रक लसूणचं पेस्ट घालते आहे. आता हे पेस्ट पण आपल्याला ह्या बटरमध्येच फिरून घ्यायचं आहे. आता हे सुके मसाले जसं की हे लाल मिरची, काळं तिखट आणि मीठ हे घालून मी आता परत हे फिरवणार आहे. आता 2 मिनिटापर्यंत आपल्याला परत हे असंच बारीक गॅसवर फिरवायचं आहे. आता एवढं फिरवणं झाल्यावर इथं तुम्ही बघू शकता, आता छान असा व्यवस्थित कलर आलेला आहे. आता असा कलर आल्यानंतर कुकरमधली डाळ मी सगळं ह्या कढईमध्ये ओतून घेत आहे. आता हे सगळी डाळ ओतून झाल्यानंतर परत आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता हे सगळं एकजीव होईपर्यंत आपण फिरवत राहायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता, हे जरा मला घट्ट असंच वाटत आहे. आता मी इथं सगळं व्यवस्थित हे फिरून घेतलेली आहे. आता मीठ आणि मिरची सगळं एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडं कसुरी मेथी, जे की मी अर्धा चमचा एवढं घेतलेली आहे, ते हातावर चोळायचं आणि याच्यावर असं शिंपडायचं आणि परत ह्याला आपण फिरवायचं. आता इथं तुम्ही बघा, हळू आणि सावकाशपणे हे सगळं तुम्ही फिरून घ्या. आता हे फिरवणं झाल्यानंतर आता जे साय आपण वाटीमध्ये ठेवलं होतं ते सगळंच साय आपण ह्या कढईमध्ये सोडायचं. आता इथं बघा, मी वाटीमधलं सगळं साय ह्याच्यावर सोडलेली आहे आणि थोडं कोथिंबीर पण ह्याच्यावर शिंपडायचं आहे. आता एवढं सगळं शिंपडल्यावर परत मी हे फिरवत आहे. आता पाहू शकता तुम्ही इथं परत मी हळूपणे इथं फिरवत आहे आणि हळू आणि बारीक गॅसवर ही डाळ पण व्यवस्थित शिजत आहे. आता हे मला थोडं घट्ट वाटायला आहे, म्हणून ह्यासाठी मी इथं थोडं कोमट केलेलं पाणी, जे की अर्ध ग्लास एवढं मी इथं कढईमध्ये सोडायले आणि सोडल्यानंतर मी परत ह्याला फिरून घेते. आता परत हे व्यवस्थित सगळीकडून डाळ फिरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे करायचं आहे. आता इथं बघा, 5 मिनिटापर्यंत मी हे बारीक गॅसवर शिजवलेली डाळ आता हे खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे.